प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील वीज प्रश्नाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळणार असून त्याचा फायदा होणार आहे. पाहूयात काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
करता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 16,000 मेगावॅट वीज लागते, त्यापैकी 12,000 मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे, जे 1.5 वर्षात पूर्ण होणार आहे. उलट 4,000चं आता काम अजून चालू करतोय. 2 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि 24 तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.
24 तास वीज मिळणार असल्याने भार नियमन हद्दपार होणार असल्याने या घोषणेचे सर्वत्र स्वागत होत आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 sahyadri.